कर्ज फेडता येत नसेल तर आई आणि बायकोला विक अशी मुजोरी rbl बँकेच्या वसुली अधिकाऱ्याने केल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. kolhapur आतील ही घटना आहे. बँक अधिकारी आणि कर्जदार यांच्यातील संभाषणाची ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होतीये. kolhapur आतील पोद्दार यांनी rbl बँककडून कर्ज घेतलं होतं. घेतलेल्या कर्जाची वसुली करताना कर्ज फेडता येत नसेल तर तुझ्या आईला आणि बायकोला विकून कर्ज फेड असा अजब सल्ला बँकेच्या महिला वसुली अधिकाऱ्यांनी दिलाय. हे प्रकरण चोवीस एप्रिल दोन हजार अठरा रोजीचं आहे. मात्र हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या संदर्भात kolhapur च्या जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सर, लाज नाही वाटत चेक दिला आणि थोबाड लपवत फिरताय ते kolhapur मध्ये?
मी काय म्हटलंय?
हा, अरे सरळ बोला.
तुम्ही सरळ बोला, तुम्ही सरळ बोला, मी सरळ बोला लागले मॅडम.
मग तू मग तू बिअर कर सरळ. कुणाला विचारून तू तोंड लपवतोय बँकेत?
तुम्ही सरळ बोला, तुम्ही सरळ बोला, अजून पण तुम्ही सरळ बोला.
अच्छा चल, सरळ बोलायचं ना. ये चल बँकेमध्ये ये ये. बावन्न हजार किती आउटस्टँडिंग आहे त्यांची?
हा
सेटलमेंटला तर आग लाव आता तू. तुझी आउटस्टँडिंग किती आहे थांब तुला सांगते.
हा
एक लाख बावीस हजार घेऊन ये. किती आहे फक्त फोन चालू.
नाही, मी घेऊ शकत नाही.
अरे मग तोंड लपवायची कुठे तुझी ती तोरणी आई कुठे आहे?
तुम्ही या पुढ्यात पुढ्यात तुमची बँकेची माणसं पुढ्यात पाठवून द्या.
तोरणी आई कुठे तुझी? तुझी तोरणी आई कुठे आहे?
तुमची बँके.
रत्नमाला कुठे आहे? रत्नमाला तुला पोचतात ना दुर्गा आणि रत्नमाला. तू तर काय कामाचा नाहीये, निकम आहेस तू.
अरे तू माझ्या आईला बो- अरे आईसारख्या व्यक्तीला तू असं बोलायला लागले काय?
बँकेचे पैसे का? अरे पण तू भर ना पैसे. तू किती तो निर्लज्ज माणूस आहेस.
मग मी जातो की बँकेत.
चेक देऊन बाउन्स करून तुझ्या सगळ्या फ्रेंडला फोन.
तुमची माणसं कुठे आहेत? नाही, तुमची तुमची माणसं कुठे आहेत?
अख्ख्या kolhapur मध्ये त्याची इज्जत घालव.
काय?
सात महिने झाले बँकेचे पैसे भरले नाही. कुठला पैसे भरायच्या टायमिंगला थोबाड काळा करून पळून गेला आणि बायकोला पुढे करतोय काय? तुझी लायकी बा किती आहे ती?
ठीक आहे मॅडम, मग तुम्हाला ठीक आहे, ठीक आहे, माझी लायकी तुम्ही दाखवाल ना.
तुझी लायकी बा किती आहे? काय ठीक आहे?
ठीक आहे ना.
अरे तुझ्या त्या आईशीला फोन दे. ती चोरणी तुझी आई आहे ना रत्नमाला, तिला फोन देता. रत्नमालाच्या मोबाईलला फोन लाव ग. आज ती हाऊस असली तर दहा असंच निघणार ना कार्ट.
अरे वा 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 वा, छान छान छान.
रत्नमालाला फोन लाव, लाव रत्नमालाला फोन लाव, रत्नमालाला फोन लाव.
असं असं बोलताय मॅडम तुम्ही.
अरे तू चूप रे, तू ये बँकेमध्ये ये.
अरे एक लेडीज असून तुम्ही एक लेडीज असून असं घाण बोलताय.
एक तू जेंट्स असून निकम्मा चेक बाउन्स करून तोंड लपवून तुला शोभतो?
शी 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 शी. अहो मॅडम, काय बोलायला लागलाय तुम्ही?
तुला तू तुझ्या आईशीला बघ काय काय सांगणार आहे.
एखाद्याच्या इज्जतीवर. अहो तुम्ही इज्जत, अहो इज्जत करायला लागलाय.
तुझ्या आईशीला सांगणार आहे किती पैसा ना तू तुझ्या आईला विचारणार.
इज्जत, लेडीजची इज्जत. तुझ्या अहो इज्जत करायला तुम्ही.
तू किती इज्जत ठेवली? तू तू मर्दाची किती इज्जत ठेवली? मर्द आहेस तू?
मी मी मला सांगा, त्या पैसे असते एवढ्या, ऐका सांगतो, पैसे असते एवढ्या मी भरीन तर तुम्ही अजून आत्ता इज्जत घालायला मला भरून देणार आहे का?
बँकेचे चेक बाउन्स करून तोंड लपवून फिरणारा मर्द आहेस तू? मर्द आहेस तू? बायला आहेस तू बायला तुझ्या बायकोला पुढे केलंस तू पैशासाठी बायकोला. एक काम कर, तुझ्या बायकोला पाठव मुंबईमध्ये. खूप बँकर आहेत आमच्याकडे, पूर्ण आउटस्टँडिंग माफ तुझी. चल पाठव तुझ्या बायकोला मुंबईला. तुझी तर लायकी नाही, तुझी तर लायकी नाही.
होय काय? कशाला कशाला पाठवू? नाही, बायकोला कशाला पाठवू?
तू एक लाख बावीस हजार आत्ताच्या आता ट्रान्सफर कर.
बायकोला कशाला पाठवू मी?
तू एक लाख बावीस हजार आत्ताच्या आता ट्रान्सफर कर. त्या रत्नमालाला फोन लाव.
बायकोला कशाला पाठवू एवढं सांगा मला.
किती फायदा ना किती बापाची.
नाही, बायकोला कशाला पाठवू एवढं?
तू एक लाख रुपये घेऊन बँकेत ये आता.
नाही, मला बायकोला तुम्ही मुंबईला कशाला पाठवू मला सांगा सांगा मला.
कुठे कर. पैसे भर पैसे. मग बायकोला कशाला पुढे केला? पैसे भरायच्या थोबाड कशाला लपवून होतास रे एवढा दिवस?
मला बायकोला तुम्ही आता मॅडम म्हटलं ना की बायकोला कशाला पाठवू मुंबईला म्हणायला लागलाय.
एवढा दिवस थोबाड लपवून कुठे लपला होतास? कुठे लपला होतास एवढा दिवस?
मी आहे kolhapurमध्येच आहे.
बँकेचे पैसे भरायचे टाकून कुठे लपला होतास?
मी kolhapurमध्येच आहे.
कुठे? हा, मग पैसे का नाही भरले? फोन उचलायला का लाज वाटते तुला?
नाही आहेत माझ्याकडे आत्ता पैसे. मी बाहेर जाऊन येतील त्यावेळी पैसे भरणार.
हा तर वीक मग वीक, बायकोला वीक, आईला वीक. तुझी लायकी नाही तशी पण. तू वीक त्या दोघींना पण आणि पूर्ण आउटस्टँडिंग भर एक लाख बावीस हजाराची.
बर.
तर रत्नमालाला फोन कर. किती फायदा असे विचार तिला जरा. कोणाला फोन केलेला? ह्याचा फोन यायच्या अगोदर कुणाला फोन केलेला? लाव खाडेला फोन लाव, लाव खाडेला फोन लाव.